नमस्कार पब्लिक, नवीन व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आम्ही आलोय आज नाशिकला. तर नाशिकला आल्यावर तुम्हाला नाशिकचा व्हिडिओ दाखवणार नाही असं होणार नाही. तर आज आलोय मंदिर, जो नाशिक Villholi रस्त्याला जो आहे इकडं आहे ना, इकडं आहे. आणि हा आहे आपला jain mandir. तर चला, मी आणि माझा मित्र येल आहे. चला आता तुम्हाला मध्ये दाखवतो. तर इकडं आहे पार्किंग आपली मोटरसायकलीची. आणि हा आहे तो आपला मित्र. अ, माझ्या पाठीमाग आहे ना तिकडं गेट आहे. अ, तिकडं म्हणजे आपले काही एंट्री फी काहीच नाही. तिकडं फक्त आपला जो मोबाईल नंबर किंवा गाडी आपण जी लावतोय ना त्याचं फक्त तिकडं आपले रजिस्ट्रेशन करून घेते. तर चला पुढं दाखवतोय. हा इकडचा व्ह्यू. मी इथं दोन हजार अठरामध्ये आलतो, म्हणजे जवळजवळ आता सात वर्ष झाले. तिथून तर काय आता आलो नाही, पण मग आज नाशिकला आलतो तर मित्र सांग चाल येऊ हिंडून आलायस नाशिकला. तर तिथं जेव्हा आपण मध्ये शिरतोय ना तिथंच यक्ष यक्षराज मानी भद्रची मंदिर तिथं जाणार आहेत. म्हणजे इकडं पुढं मंदिरावर तर नंतर जाणार आहेत आपण, पण जो पहिल्यांदा आपण जो हा पाठीमाग इथे जो गेट आहे ना तिकडून सरळ इकडं आल्यावर ना तर पहिला मंदिर हा इथं लागत. तर इथं आता दर्शन बिर्शन घेतलंय, मग आता आपण इकडं पुढं जाणार आहे. इकडं सरळ जो इथून जो गेट आहे ना तिथून सरळ इकडं वर जाणार आहेत आपण. तर चला पुढं. इथला आहे हा गार्डन. आणि जो मंदिर आहे ना तो पुढं आहे. इथले नक्षीकाम म्हणजे इथं जे जैन बांधव आहे ना अं, त्यांचा हा मंदिर आहे. आणि इकडे जे आहे पा गर्दी, गार्डन हे आहे लहान पोरायला. हा म्हणजे एकदम निसर्गरम्य वातावरण जो आहे ना तो इथं आहे जैन मंदिराला. एकदम हे पाठीमागची ज्या झाडं आहेत, अजून पुढं लहान पोरायला गार्डन ना. आता जिकडं जो मेन मंदिर आहे ना तिकडं जाणार आहे. जो बाहेरचाच एवढा भारी आहे, अ- अजून तर मध्ये तर भारीच आहे. तर मित्र म्हणजे इथं ऍक्टिव्हिटी चांगली आहे लहान पोरासाठी. आता इथं लहान साठी आहे, पण लहान तर मोठलेच बसू राहिले.
चला मग पुढं पुढं जायचं. आणि इथं आज रविवार आहे, त्याच्यामुळं गर्दी आहे थोडीशी. म्हणजे पाठीमागे तर माणसं दिसतच असतील मागे. अजून इकडं पुढं नवीन बांधू राहिले, म्हणजे इथं सभागृह काही जे कार्यक्रम होतात ना ते इथं हा पाठीमागे जो हॉल आहे ना तिथे होते. आणि इकडं गायचं म्हणजे आपण ज्याला गोमाता सांगतोय ना तेच आहे इथं ना. परत बाहेर पण त्याच हे आहे, काय त्याला सांगितलं, मूर्ती बनवलं आहे. आणि ही जी आहे ना मंदिरची कला म्हणजे वास्तू. तर चला आपण आता वर जाऊ. वर तर मोबाईल अलाउड नाही, मधी कार्यक्रम चालू आहे त्याच्यामुळं मधी मोबाईल अलाउड नव्हता, मोबाईल बाहेरच ठेवला होता. पण मग एकदा नक्की या, तुम्हाला म्हणजे असं एकदम मन प्रसन्न होऊन जाईल. अजून मधी पण एकदम चांगल्या चांगल्या मूर्ती आहेत. आणि जो हा बांधकाम आहे ना पूर्ण संगमनेरी दगडात केलं आहे. हे जे आहे ना हे
संगमनेर.
हम्म. तर आता आपण हा जो आहे ना तो मोठा मंदिर आहे आणि ज- इथला सगळं जेवढं काम आहे ना तेवढा संगमनेरी दगडामध्ये केलं. अजून इकडं पुढं पण लहान लहान मंदिर आहेत, तर तिकडं जाऊ आपण. तर ते हे आहे अजून गार्डन म्हणजे ना पाहायला असं मंदिर ना भारीच आहे. हे या हत्तीच्या मूर्त्या
छोट्या छोट्या मूर्त्या आहेत.
आणि इथं सगळे म्हणजे जेवढे जे देव आहेत ना यांचे म्हणजे जैन बांधवायचे जेवढे देवायचे आहेत ना तेवढे स्ट्रक्चर म्हणजे आपले जे बांधकाम केलंय ना त्याच्यात त्यांनी बनवलं आहे बस. आणि इथंवर तुम्ही जर व्हिडिओ जर पाहिला असेल ना तर लाईक करा, कमेंट पण करा. असंच तुमच्यासाठी नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येईल. जे आपलं तर असंही टाकेलच राहते, पण मग लाईक नक्की करा. हा जो कोरीव काम आहे ना दरवाजाचा एकदम भारी बनलेला आहे. हा आहे आपला jain mandir. म्हणजे
अट्रॅक्टिव्ह वाटत.
हा, म्हणजे इथं एकदम मन प्रसन्न होतंय का, असा एकदम शांतता आहे इकडं.
मन प्रसन्न होऊन येतं.
ज्याला यायचं असेल म्हणजे आता जे नाशिकहून हे पाहत असतील किंवा मग आता दुसरीकडेही ना, त्यांनी ना एकदा ना नक्की या. आता मग मागचे आणि हे म्हणजे जे चारही बाजूनी जे आहेत ना निस्ते आहेत ना, ते असे बांधलेत. तर पहा, अ, ही आहे बॅक साईड आहे जैन मंदिराची. आणि जिथं तुम्हाला पुढून दाखवली होती ना, समोरची साईड आहे. आणि हे आहे आणि लय लांब ही नाही, नाशिक पासून लय लय म्हणजे गरवारे पासून ना तीन चार किलोमीटरच्या अंतरावर आहे फक्त हे. आणि एकदा नक्कीच या तुम्ही. हे पहा, हे जे आहे ना हे jain mandir आहे ना त्याचे पाठीमागचं आहे हे. म्हणजे हे असं स्तूप आहेत ना, जवळजवळ सहा का सात स्तूप आहेत इथं. तर चला मित्रांनो, भेटू आता पुढच्या व्हिडिओत. म्हणजे अजून एक ठिकाणी जायचं आहे, तो आपण दुसरा ब्लॉग टाकणार आहे. आपला मित्र किरण गावित, तो इथंच राहतो नाशिकला. तर चॅनलला सबस्क्राईब करा. हा आहे आता लास्टचा लोकेशन. चला भेटू पुढच्या व्हिडिओ.